चला मंडळी, आज बनवूया मस्त अशी मेथीचे सुकडे. त्यासाठी मी दोन ग्लास गव्हाचे पीठ घेऊन कणिक मळून घेतली आणि दहा मिनिट बाजूला ठेवली होती मुरवून घेण्यासाठी. बघू शकता मस्त अशी कणिक मुरलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये बारीक बारीक कट केलेली मेथी टाकली, थोडेसे तीळ टाकले, थोडासा ओवा टाकला, बारीक बारीक कट केलेली मिरची टाकली, बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, लसूणची पेस्ट टाकली, जिरा पावडर टाकला, हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकले आणि मिरची पावडर सुद्धा टाकली. त्यानंतर थोडासा सोडा टाकला. बघू शकता तुम्ही इकडे.
सर्व साहित्य कणकीमध्ये टाकून झाल्यानंतर हळूवारपणे हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. कणकीमध्ये मिक्स करून घ्यायचं सर्व. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मिक्स करत एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर हाताला थोडं पाणी लावायचं आणि एक छोटासा गोळा घ्यायचा, थोडंसं पसरवून घ्यायचा हातावर. आणि मी इकडे गॅसवर तेल मांडलं होतं, तेल चांगल्या प्रकारे गरम झालेला. त्यानंतर मी सुकडा चांगला हातावर असा लांब पसरवून घेतला आणि मग तेलामध्ये सोडला. अल्टी पलटी करून झाऱ्याने चांगल्या प्रकारे दोन्ही बाजूनी शिजवून घेतला. बघू शकता तुम्ही मस्त असा सुकडा आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर मी गाळणीमध्ये काढला. तर मंडळी बघू शकता मस्त असे आपले सुकडे बनवून तयार झालेले आहे मेथीचे. तर तुम्ही पण बनवा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि, आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. पटकन सबस्क्राईब करूनच.